जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे, चौतीसशे, अडतीसशे रुपये, चार हजार रुपये, एक्केचाळीस, एकावन्न रुपये, एक्क्याऐंशी, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे रुपये, एकावन्न, चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, पुढे पाच हजार, पाच हजार अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्कावनशे रुपये, बावनशे रुपये, एकावन्न रुपये, त्रेपन्नशे रुपये, चोपन्नशे रुपये, पंचावन्नशे रुपये, छप्पनशे रुपये, सत्तावनशे रुपये, अठ्ठावनशे रुपये, एकोणसाठ, सहा हजार रुपये, सहा हजार अकरा रुपये पप्पू.
एकोणचाळीस,
दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये, तेवीसशे, पंचवीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे रुपये.
एकतीसशे,